I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
दोन हजार बावीसच्या राज्य कार्यकारिणीमध्येच स्वाभिमानी शेतकरी संघटना की आता आघाड्यांचे प्रयोग थांबवायचं आणि निवडणुका लढवायच्या असतील तर स्वतंत्रपणाने लढवायचं, हा निर्णय आम्ही अडीच वर्षापूर्वी घेतलेला आहे. आणि त्या पद्धतीनं राज्य कार्यकारिणीचा आदेश म्हणून मी स्वतंत्रपणाने निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता एखाद्या आघाडीनं माझ्या विरोधात निवड उमेदवार उभा करायचा काय नाही करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु आज निवडणूक मात्र मी स्वतंत्रपणानेच स्वाभिमानी शेतकरी संघटना म्हणून, स्वाभिमानी पक्ष म्हणून लढणार आहे.